बातमी आहे प्रवासांसंदर्भात, ती सुद्धा प्रवाशांसाठी दिलासादायक. बस बिघडली, काळजी करू नका, आता त्याच तिकिटात ए सी बसनी करा पुढचा प्रवास. होय, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टीनं प्रवाशांसाठी घेतलेला हा निर्णय सर्वसामान्यांसाठी एक मोठा दिलासा ठरणार आहे. जर तुम्ही एस टीचं तिकीट काढून प्रवासाला निघाला असाल आणि मध्येच बस बिघडली तर आता एस टी तुमच्यासाठी करणार ए सी बसमध्ये अपग्रेड प्रवासाची सोय आणि तेही कोणतेही अतिरिक्त शुल्क न आकारता. यातून काय लाभ? प्रवास रखडला तरी तुमच्या वेळेचं नियोजन बिघडणार नाही, आरामदायक ए सी बसची सेवा मिळणार, ग्राहकांचा विश्वास पुन्हा मिळवण्याचा सरकारचा प्रयत्न. या निर्णयामुळे एस टी प्रवाशांचा अनुभव होणार आहे अधिक सकारात्मक आणि विश्वासदायक.